रामकृष्ण हरी मंडळी, shreeswamisamarth. येत्या 21 सप्टेंबरला म्हणजेच रविवारी आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो आणि त्यानंतर लगेचच शारदीय नवरात्रीला सुरुवात होत असते. सर्वपित्री अमावस्या हा दिवस पितरांना समर्पित आहे. या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळत असतो. पितृपक्षामध्ये आपण जे काही पितरांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान करत असतो किंवा जे काही काम उपाय करत असतो तर त्या सेवेचा आपल्याला या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वज त्याचे फळ देत असतात आणि ते आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला शुभाशीर्वाद देत असतात, आपल्या मुलांना आशीर्वाद देत असतात. तसेच याच दिवशी श्राद्ध आणि तर्पण करून आपल्या पितरांना आदराने निरोप दिला जातो. म्हणजेच पितृपक्षामध्ये पूर्वज जे आपल्याकडे आलेले असतात तर ते या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी जेवण करून पुन्हा पृथ्वीवरून पितृलोकामध्ये जात असतात. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस असतो, कारण की या दिवशी आपण सर्व पितरांचे श्राद्ध करत असतो. म्हणजे काही कारणाने पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये आपल्याला पितरांचे श्राद्ध करणं शक्य झालं नाही किंवा ज्या पितरांची तिथी माहीत नसते तर अशा सर्वांचे श्राद्ध या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केले जाते. आणि म्हणूनच तुमच्या घरामध्ये जर तुमच्या पितरांचे श्राद्ध हे राहून गेलं असेल तर आवर्जून तुम्हाला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी त्यांच्यासाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान हे आवर्जून करायचं आहे. जर सर्वपित्री अमावस्येला सुद्धा आपण त्यांच्यासाठी श्राद्ध नैवेद्य केला नाही तर आपले पितर जे असतात तर ते वर्षभर उपाशी राहत असतात आणि ते जाताना आपल्याला आशीर्वाद न देताच जात असतात आणि यालाच आपण पितृदोष असं म्हणत असतो. म्हणजेच त्यांचा आपल्याला पितृदोष जो आहे तर तो भोगावा लागत असते. पितृ आपल्यावरती नाराज होत असतात आणि म्हणूनच आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी अडथळे जे आहेत तर ते सुरू होत असतात. सर्वपित्री अमावस्या हा दिवस धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपाय आणि काही सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये आपण दहीभाताचा एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. 21 सप्टेंबरला रविवारी सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीमध्ये दहीभाताचा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने पितृतृप्त होतील, आशीर्वाद देतील. फक्त 24 तासातच घरातील प्रखर पितृदोष, वास्तुदोष, नजरदोष, नजरबाधा नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. संपूर्ण पितृपक्षाचे तुम्हाला शुभफळ प्राप्त होईल. असा हा दहीभाताचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. सध्या पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षाचे काहीच दिवस शिल्लक राहिलेले आहे. सर्वपित्री अमावस्येने या पितृपक्षाचा शेवट होत असतो आणि म्हणूनच पितृपक्षामध्ये जर आपल्याकडून आपल्या पितरांचे काही श्राद्ध, पिंडदान, तर्पण राहून गेलं असेल तर त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही उपाय सांगणार आहे तर ते तुम्हाला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत, जेणेकरून पितृदोषापासून मुक्तता मिळेल आणि आपल्या आयुष्यातील सर्व समस्या या देखील दूर होतील. पितृपक्ष म्हटलं की सगळे पितर पितृपक्षामध्ये आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात आणि सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ते पितर जे असतात तर ते आपल्या आपल्या घरी जात असतात आणि आजच्या पुढच्या पिढीला ते भरभरून आशीर्वाद देत असतात.
पण त्यामध्ये जर आपल्याकडून काही कळत नकळत चुका झाल्या तर मग त्याचे परिणाम देखील आपल्याला भोगावे लागत असतात. जसे की पहा, पितृदोषाची लक्षणे ही काय असतात तर संतती प्राप्ती न होणे किंवा वैवाहिक जीवनामध्ये सतत अडथळे निर्माण होणे किंवा मग विवाह न जुळणे, या व्यतिरिक्त पैशाची चणचण किंवा अनेक कष्ट करून देखील आपल्या कष्टाला योग्य ती किंमत मिळत नाही किंवा आपण खूप कष्ट करतो पण आपले सगळे कष्ट हे फुकट वाया जात असतात आणि त्यामध्ये आपल्याला कोणताही मोबदला असा मिळत नाही आणि त्यामुळे आपण निराश होतो. आणि मग निराश होण्यापेक्षा जर आपल्याला हे पितृदोष लागलेले असतील तर ते दूर होण्यासाठी आपल्याला काही उपाय जे आहेत तर ते देखील करायचे असतात. सर्वपित्री अमावस्या म्हटलं तर आपले घरचे पितर अगोदरच्या तिथीला झालेले असतील तरी देखील या दिवशी पुन्हा एकदा आपल्याला पितरांसाठी नैवेद्य हा काढायचा असतो, कावळ्याला घास द्यायचा असतो, ज्याने आपल्याला पितृदोष जो आहे तर तो देखील दूर होईल. तर सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ 21 सप्टेंबरला रात्री 12:16 होणार आहे आणि 22 सप्टेंबरला मध्यरात्री 1:23 समाप्ती होणार आहे. उदय तिथीनुसार सर्वपित्री अमावस्या ही 21 सप्टेंबरला म्हणजेच रविवारी साजरी केली जाणार आहे. दहीभाताचा हा उपाय पितृपक्षामध्ये दररोज केला जातो आणि तुम्ही दररोज केला असेल तरी देखील सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्हाला आवर्जून दहीभाताचा उपाय करायचा आहे, कारण की पितृपक्ष सुरू आहे. पितृपक्ष हा देखील आपल्या पितरांना समर्पित असतो आणि सर्वपित्री अमावस्या ही देखील पितरांना समर्पित असते. तर हा उपाय कसा करायचा? हा उपाय करण्यासाठी आपल्याला दोन गोष्टी लागणार आहे. एक म्हणजे भात आणि दुसरं म्हणजे दही. या दोन गोष्टी अशा आहेत ज्या प्रत्येकाला उपलब्ध होतील अशाच या गोष्टी आहेत, पण ज्याने आपले पितृदोष जे आहेत तर ते दूर देखील होऊ शकतात. दहीभाताची वेगवेगळ्या पद्धतीने उपाय करून आपण आपल्या घरातील प्रखर पितृदोष हा दूर करू शकतो. त्यातीलच काही उपाय आज आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. पहिला उपाय हा आपल्याला आपल्या पितरांना शांतता प्रदान करण्यासाठी करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घराच्या दक्षिण कोपऱ्याला म्हणजेच बाहेर तुमच्या अंगणामध्ये, तुमच्या गच्चीवर, तुमच्या टेरेसवर किंवा तुमच्या घरातील बाल्कनी असेल, गॅलरी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला दहीभात जो आहे तर तो नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवताना तुम्ही केळीच्या पानावरती ठेवू शकता, कोणत्याही मोठ्या आकाराच्या झाडाचं पान असेल तर ते देखील पान तुम्ही घेऊ शकता. तेही तुम्हाला नाही मिळालं तर एखादी पत्रावळी किंवा एखादं द्रोण असेल ते देखील घेतलं तरीसुद्धा चालेल. यापैकी तुम्हाला काहीच नाही भेटलं तर एखादी स्टीलची प्लेट आहे असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. आणि यानंतर आपल्याला त्या प्लेटमध्ये थोडासा भात घ्यायचा आहे. त्या भातावरती तुम्हाला दही टाकायचं आहे. दही आणि भात दोन्ही तुम्हाला एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. त्यावर थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहेत. तर भात घेत असताना भातामध्ये चुकूनही मीठ किंवा तेल घालायचं नाही. अळणी भात आपल्याला शिजवायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये तुम्ही जेवणासाठी भात बनवलेला असेल तर तो भात तुम्हाला वापरायचा नाही. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सेपरेटच भात जो आहे तर तो शिजवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्या भांड्यामध्ये किंवा प्लेटमध्ये किंवा त्या पानावरती दहीभात काढून घ्यायचा आहे. त्यावरती थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. हे ग्लासभर पाणी आपण दहीभात घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे आणि जिथे तुम्हाला हे पाणी जे आहे तर ते तुम्ही घेतलेलं आहे त्या पाण्याने तुम्हाला गोल असं का वर्तुळ काढायचं आहे. जेव्हा आपण देवांना नैवेद्य दाखवत असतो तेव्हा आपण भरीव चौकोन काढत असतो आणि इथे आपल्याला वर्तुळ काढायचं आहे. वर्तुळ काढत असताना आपल्याला घड्याळाच्या उलट्या दिशेने काढायचा आहे. त्यानंतर भात जो आहे, जे भांडं तुम्ही घेतलेलं आहे ते त्यावरती ठेवायचे आहे.
साईडला पाणीसुद्धा तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हाताने आपल्याला भाताच्या बाजूला साईडनं म्हणजे गोलाकार पाणी जे आहे तर ते फिरवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पितरांना अभिमंत्रित करायचं आहे. हा नैवेद्य अगदी मनापासून ठेवायचा आहे आणि इतरांना पितरांना आपल्या प्रार्थना करून याचा स्वीकार करण्यास सांगायचं आहे आणि आमचे दोष जे आहे तर ते दूर करावे, तुमचा भरभरून आशीर्वाद द्यावा अशा प्रकारे तुम्हाला प्रार्थना देखील करायची आहे. दक्षिण दिशेला तोंड करूनच तुम्हाला ही प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ओम पितृदेवताय नमः असं 11 वेळा आपल्याला म्हणायचं आहे. अशा प्रकारे पहिला उपाय तुम्हाला जो आहे तर तो करायचा आहे. कावळे किंवा पक्षी जे आहेत कोणी येऊन ते भात खातील. त्यानंतर उरलेला भात तो आहे तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकून द्यायचा आहे किंवा निर्माल्यामध्ये टाकला तरीसुद्धा चालेल. पुढचा उपाय जो आहे तर तो एक आहे. त्यासाठी आपल्याला एक गौरी घ्यायची आहे. एक छोटीशी गौरी घ्या, म्हणजे गाईच्या शेणाची, ज्याला शेणकूट किंवा गौरी असं म्हटलं जातं. त्यावरती तुम्हाला 2 कापराच्या वड्या देखील ठेवायच्या आहे. थोडंसं तूप टाकायचं आहे त्यामध्ये आणि ते तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर अशाच प्रकारे तुम्हाला थोडासा दहीभात घ्यायचा आहे, जो अळणी भात घ्यायचा आहे. त्यामध्ये दही टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. जिथे पण आपण गाईच्या शेणावरती जो कापूर प्रज्वलित केलेला आहे त्यावरती तुम्हाला थोडासा दहीभात टाकायचा आहे. अगदी थोडासा शिंपाडू शकता आणि ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे, जेणेकरून हा नैवेद्य त्यांच्यापर्यंत पोहोचेल, त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. हा देखील खूप सोपा आणि अतिशय प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय कुठे करायचा आहे तर हा उपाय तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर करायचा आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर बसायचं आहे. बसताना आपलं तोंड हे आतल्या बाजूला येईल अशा प्रकारे बसायचं आहे. तिथे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तिथं करणं शक्य नसेल तर तुमच्या बाल्कनीमध्ये, टेरेसवरती किंवा अंगणामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. यानंतर तिसरा उपाय जो आहे तर तो देखील अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आहे. तर हा उपाय कसा आहे की आपल्याला संपूर्ण गच्चीवरती प्रत्येक दिशेला अशाच प्रकारे दहीभात थोडा थोडा ठेवायचा आहे. तुम्ही द्रोणमध्ये, केळीच्या पानावरती, पिंपळाच्या पानावरती किंवा भांड्यामध्ये तुम्ही हा दहीभात गच्चीवरती दक्षिण दिशेला किंवा प्रत्येक दिशेला थोडा थोडा ठेवायचा आहे. त्यानंतर पितरांना अभिमंत्रित करायचं आहे. आपली जी काही इडापिडा असेल तर ते निघून जाण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यामुळे तुमचे पूर्वज प्रसन्न होतील, आपल्या वंशजांना शुभाशीर्वाद देऊन जातील. तर हे काही उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तर ते अगदी छोटे छोटे उपाय आहेत, प्रत्येकाला सहज करणं शक्य होईल, अतिशय प्रभावी देखील आहेत. यानंतरचा पुढचा उपाय जो आहे तर तो आपल्याला आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी करायचा आहे. घरातील आपल्या घराला वाईट नजरबाधा असेल, प्रखर पितृदोष असेल तर तो दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अशाच प्रकारच्या एका प्लेटमध्ये किंवा पत्रावळीवरती किंवा नारळाची जी करवंटी असते तर त्यामध्ये दहीभात ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरून 7 वेळा ओवाळायचा आहे आणि त्यानंतर हा दहीभात आपल्याला एखाद्या मोकळ्या ठिकाणी टाकून द्यायचा आहे. टाकताना एक काळजी घ्या, कुणीही त्याला ओलडणार नाही अशा प्रकारे तुम्हाला दहीभात टाकायचा आहे. याने आपल्या घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा नष्ट व्हायला मदत होत असते आणि आपल्या घराची प्रगती देखील सुरू होते. यानंतरचा जो उपाय आहे तर तो कोणासाठी करायचा आहे तर तुमच्या घरामध्ये सतत आजारी पडणारी एखादी व्यक्ती असेल, कितीही दवाखाने औषधे केले तरी तिला बरं वाटत नसेल किंवा एखादी अशी व्यक्ती अगदी चांगली होती परंतु अचानक तिच्यामध्ये काही नकारात्मक परिणाम तुम्हाला दिसून यायला लागले, ती व्यक्ती चिडचिड करायला लागली असेल, वाईट बाधा झाली असेल, मग पितृदोषाची लक्षणे त्याच्यावरती दिसत असतील तर अशाच प्रकारचा दहीभात आपण बनवायचा आहे. मुख्य दरवाजावरून ओवाळा, त्याच प्रकारे त्या व्यक्तीवरून देखील ओवाळायचं आहे. समजा तुमच्या घरामध्ये लहान मूल असेल, तुमचे पूर्वज जन्माला आले असतील, बऱ्याच जणांच्या घरामध्ये एखादं लहान मूल जन्माला आलेलं असतं आणि ते आपल्या पूर्वजांचा काहीतरी गुण घेऊन आलेलं असतं, तर समजावं की आपले पूर्वज आपल्या घरी पुन्हा जन्माला आले आहे. तर ते मूल काय करतं, खूप त्रास देतं, चिडचिड करतं, हट्टीपणा करतं. अशा समस्या जर तुमच्या घरामध्ये असतील तर त्या मुलांवरून देखील तुम्ही अशा प्रकारे दहीभात ओवाळा तर निश्चितच पितृदोष दूर होण्यासाठी मदत होत असते. तर हा आजारी व्यक्तीवरून ओवाळलेला दहीभात तो आहे तो सुद्धा तुम्हाला घराच्या बाहेर टाकून द्यायचा आहे. जो दहीभात कोणी ओलांडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे किंवा तुमच्या मुलांवरून ओवाळा तरी देखील तुम्हाला याच पद्धतीने घराच्या बाहेर टाकायचे आहे. दहीभाताचे पितृदोष निवारणासाठी, घरातील इडापिडा दूर करण्यासाठी, घरातील नकारात्मकता, घरातील वाईट बाधा, व्यक्तीवरील वाईट बाधा दूर करण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी हा उपाय आपण आवर्जून करायचा आहे. यातील कोणताही एक उपाय तुम्ही केला तरीसुद्धा चालेल किंवा पाचही उपाय तुम्ही करू शकता. हे उपाय जे आहे तर ते अत्यंत प्रभावी आहे. 100% तुमचा पितृदोष दूर होण्यासाठी मदत करतील. ज्यांच्या घरामध्ये पितृदोष असतो त्यांच्या कामामध्ये सतत अडचणी निर्माण होतात. मग त्यांना नारायण नागबली देखील करायला सांगितली जाते. नारायण नागबली केल्यानंतर निश्चितच आपला पितृदोष जो आहे तर तो दूर होतो. परंतु या गोष्टी करणं अगदी सोपं नसतं. या ठिकाणी पैसे देखील खूप लागतात. आपली आर्थिक स्थिती ही खूप बिकट असेल किंवा आपल्याला करणं देखील परवडत नसेल आणि म्हणूनच पितृपक्षामध्ये जर आपण पितृदोष निवारणासाठी हे जर उपाय केले तर नक्की 100% वर्षभरातील तुमचे प्रखरातील प्रखर पितृदोष जे आहेत तर ते दूर होतील. तसेच सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी या सेवा आपल्याला करायचे. जसं की दक्षिण दिशेला तोंड करून पितृसूक्त म्हणणे, पितृस्तोत्र म्हणणे किंवा पितृअष्टकाचं पठण करणे, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करणं, अशा सेवा जर तुम्ही सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केल्या तरी देखील आपले पितर आपल्यावरती खुश होतात, आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी हा आपल्या पितरांचा पृथ्वीवरचा शेवटचा दिवस असतो. या दिवशी आपले पितर जेवण करून आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन पुन्हा पितृलोकामध्ये परत जात असतात. म्हणून हे उपाय तुम्हाला आवर्जून करायचे आहे. सर्वपित्री अमावस्या दिवशी पितृदोष निवारणासाठी हा उपायांचा व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.